मित्रांनो, आई आणि बाळाचं आरोग्य म्हणजेच खरंच समाजाचं आरोग्य. आई निरोगी असेल, बाळ सुरक्षित असेल तरच कुटुंब, गाव आणि देश मजबूत राहतो. हाच विचार करून भारत सरकारने Reproductive and Child Health Programme RCH programme सुरू केला आहे. महाराष्ट्रात हा कार्यक्रम राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राबवला जातो. आज आपण जाणून घेणार आहोत गर्भवती आई आणि नवजात बाळांसाठी सरकारच्या या विशेष योजना कोणत्या आहेत, त्यातून तुम्हाला नेमकं काय मिळतं आणि अर्ज कसा करायचा. Janani Shishu Suraksha Karyakram JSSK. गर्भवती महिलेला प्रसूतीपूर्व तपासण्या, औषधं, हॉस्पिटल सेवा सगळं मोफत मिळतं. प्रसूतीसाठी येणं जाणं, हॉस्पिटलमधून परत घरी जाणं, अगदी मोफत वाहतूक सेवा. बाळ जन्मल्यावर लसीकरण, औषध आणि आरोग्य सेवा देखील पूर्णपणे मोफत. Janani Suraksha Yojana ग्रामीण आणि शहरी भागातील पात्र महिलांना आर्थिक मदत दिली जाते. तर याचा उद्देश काय? तर सुरक्षित प्रसूतीला प्रोत्साहन देणं आणि आई बाळाचं आरोग्य अधिक मजबूत करणं. यासाठी पात्र कोण आणि अर्ज प्रक्रिया काय आहे? महाराष्ट्रातील सर्व गर्भवती महिला आणि नवजात बाळ या सेवांसाठी पात्र आहेत. यासाठी वेगळा असा कोणताही अर्ज भरण्याची गरज नाही. फक्त जवळच्या सरकारी आरोग्य केंद्रावर नोंदणी करा आणि सेवा मोफत घ्या. थोडक्यात सांगायचं तर आईला सुरक्षित प्रसूती, बाळाला योग्य काळजी आणि कुटुंबाला मानसिक दिलासा हे तिन्ही या प्रोग्राममधून मिळतं. मित्रांनो, आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. Reproductive and Child Health Programme, Janani Shishu Suraksha Karyakram आणि Janani Suraksha Yojana या योजनांमुळे गर्भवती आई आणि नवजात बाळांची काळजी अधिक चांगल्या पद्धतीने घेता येते. तुमच्या घरात, नातेवाईकात किंवा शेजारच्या कोणाला याचा फायदा होऊ शकतो का हे जरूर बघा आणि त्यांनाही माहिती नक्की पोहोचवा, कारण माहिती दिली म्हणजे जीव वाचवला असं समजा.